मोठ्या भक्तिभावात वारकऱ्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवल्याचं आपण बघतोय. आज वारीचा सोळावा दिवस आहे. हो, सोळावा दिवस बघा ना, पंधरा दिवस कसे निघून गेले काही कळलंच नाही. संत तुकोबांच्या पालखी सोहळ्यानं अकलूजमधील मुक्काम संपवल्यानंतर माळीनगर मार्गे बोरगावला ते मुक्कामी जाणार आहेत. तर संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम जो आहे तो वेळापूरला असणार आहे. पहाटे माऊलींच्या पादुकांचा अभिषेक सोहळा जो आहे, चलपादुकांचा अभिषेक सोहळा पार पडल्यानंतर सकाळी सहा वाजता पालखी सोहळ्यानं प्रस्थान ठेवलं. त्यानंतर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण खुडूस फाटा इथे रंगला आणि यावेळी भक्तिरसात भाविक दंग झाल्याचं बघायला मिळालं.
वीस किलोमीटरच्या पुढे जात होतो. संत गतीने सुरू आहे सजवलेला
त्यामुळे वारीच्या वाटेवरचा हा रिंगण सोहळा, ज्या रिंगण सोहळ्याची टप्प्याटप्प्यावरती प्रत्येक जण वाट बघत असते, याचं कारण असतं या रिंगण सोहळ्यामधनं थेट माऊली, माऊलींचा अश्व जो आहे आणि त्याचबरोबर धर्मध्वज तो आपल्याला धाव घेताना दिसतो. आणि ही वारी म्हणजे प्रत्येक वारकऱ्यासाठी एका पूर्णत्वाचं लक्षण असतं. एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंत केलेली सुरुवात आणि मधोमध माऊलींच्या पादुका ज्या आहेत त्या स्थापित असतात. अशा वेळी या रिंगणामध्ये माऊली देखील धाव घेतात आणि माऊलींच्या बरोबरीने आपण देखील धाव घ्यायला हव्यात. या सगळ्या याच्यात वेगवेगळ्या कृष्णलीला ज्या आहेत त्या देखील केल्या जातात. कृष्णलीला म्हणजे काय, फुगडी खेळणं, गाणी म्हणणं, अभंग, गण, गवळण असं सगळंच काही रंगतं आणि यातनंच दूर होतो मैलोन मैल चालून आलेला थकवा. माळशिरसमधील मुक्काम आटपून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती पालखी सोहळा वेळापूरच्या दिशेनं मार्गस्थ झालेला आहे. वेळापूरला पालखीचा आजचा मुक्काम असणार आहे. पहाटे माऊलींच्या चलपादुकांचा अभिषेक सोहळा पार पडल्यानंतर आज माऊलींच्या पालखीनं पहाटेच प्रस्थान ठेवलं आणि त्यानंतर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण खुडूस फाटा इथं रंगल्याचं आपण बघतोय. न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी पालखी सोहळ्याची ही खास दृश्य, कारण आम्ही वारीच्या वाटेवरची प्रत्येक घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवतोय, ज्या माध्यमातून याची देही याची डोळा आपण प्रत्यक्ष भलेही या वारीत सहभागी होऊ शकलो नाही, पण घरी बसल्या बसल्या news eighteen lokmat थेट आपल्याला या वारी सोहळ्यातच घेऊन जात आहे. आणि आजचं हे खुडूस फाटा इथं रंगलेलं गोल रिंगण. एकीकडे माऊलींच्या बरोबरीने हजारोंनी भक्त, दुसरीकडे तुकोबांबरोबर देखील म्हणजे जगद्गुरूंबरोबर देखील ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत पालखीचा प्रवास जो आहे तो सुरू आहे.
फुलं आहेत वेगवेगळे.
पालखीच्या प्रवासाचा आजचा सोळावा दिवस आहे. अकलूजमध्ये मुक्काम केल्यानंतर पालखी माळीनगर मार्गे बोरगावला आज मुक्कामी जाते. पालखीनं सोलापूर जिल्ह्यातील जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतरचा हा दुसरा मुक्काम असणार आहे आणि लाखो वारकरी या पालखीसोबत विठुरायाच्या दर्शनासाठी निघाले. कारण हाच तो सोहळा असतो जिथे संतांनी असं म्हटलेलं आहे की आपल्या देवाला वाजत गाजत न्यावं, संतांनी वाजत गाजत जावं आणि वाजत गाजत परतीचा प्रवास करावा.
खरं ह्याच माऊलीच्या पंढरीरायाच्या भरोश्यावरती आम्ही पेरणी करून निघालेलो आहोत, त्यामुळे पंढरीराया पाऊस भरघोस पडू दे आणि आता घरी जाऊन शेतीची कामं आटपायची आहेत, पण आता वेळ आहे नेटाने प्र-, करावा प्रपंच असं म्हणत तुझं नाव घेण्याची. वारकरी संप्रदायामध्ये प्रवचन कीर्तनात घोंगडीला खूप मोठं महत्त्व आहे. पंढरपूर यात्रेला आल्यानंतर विठ्ठलाची संतांची घोंगडी प्रसादरूपी घेऊन जाण्याकरता घोंगडीची दुकानं सजली आहेत. मेंढीच्या लोकरीपासून तयार करण्यात आलेली घोंगडी वारकरी मोठ्या भक्तिभावाने घेऊन जात असतात आणि त्यासाठी पंढरपुरात घोंगडीची दुकानं सजली असून वारकरी गर्दी करताना दिसतात. दरम्यान घोंगडी विक्रीमुळे पंढरपुरातील एका परिसरात घोंगडे गल्ली असं या गल्लीला नाव पडलेलं आहे.
पंढरपुरात प्रसिद्ध म्हणलं तर आमचे घोंगडी व्यापार हा मोठ्या मोठी उलाढाल होते पंढरपुरात. आणि घोंगड्याचे प्रकार हे आमच्याकडे कमीत कमी सात आठ प्रकार आहेत घोंगड्याचे. एक आता बाळ रोकडीचं घोंगडा आहे, हाताने तयार करतात. आणि आता थोडं ते बाळ रोकडी थोडं मजुरामुळं जरा अवघड झाले, नाहीतर आता मशीनवर सगळ्या घोंगड्या तयार केल्या आणि त्याचा धागा लोकरीपासूनच तयार करून एक पांढरे एक आहे, एक काळ्यामध्ये एक आहे, पट्ट्यामध्ये चार पाच प्रकार आहेत त्याच्यात. आणि पंढरपूरची घोंगडी प्रसिद्ध आहे आणि प्रत्येक येणारा वारकरी कमीत कमी दहातला एखादा तर घोंगडी घेऊन जातोच.
वारीचा सोहळा आपल्याला सगळ्यात महत्त्वाची शिकवण शिकवण देतो आणि ती म्हणजे एकमेकांप्रती सेवाभाव समर्पित ठेवण्याची, आत्मसात करण्याची. आणि या वारी सोहळ्यामध्ये चालणाऱ्या वारकऱ्यांचे चप्पल बूट तुटल्यानंतर त्यांचा प्रवास अधिक खडतर होतो. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन पुरंदवडे ग्रामस्थ वारकऱ्यांच्या फाटलेल्या चप्पल जोडे शिवून देतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सेवा मोफत स्वरूपात देण्यात येते. जेवण भेटलं नाही तरी चालेल, मात्र वारीचा प्रवास थांबू नये यासाठी आपल्या चप्पल जोडे व्यवस्थित असाव्यात असं वारकऱ्यांना वाटतं. आणि या आगळ्या वेगळ्या सेवेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
सेवे लागी सेवक झालो तुझ्या निजधामा आलो. वारी सोहळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संस्कार आपल्याला शिकायला मिळत असेल तर तो आहे सेवा देण्याचा. आणि सेवेचं कोणतंही रूप असू शकतं. आपण बघतोय वारीच्या वाटेवर चालणारे जे असंख्य वारकरी आहेत त्यांचे चालून चालून पायतान जे असतात, चप्पल जोडे जे असतात किंवा बूट असतात ते तुटलेले असतात आणि ते शिवून देण्याचे अत्यंत आपल्याला असं वाटत असेल क्षुल्लक सेवा आहे, परंतु ही सेवा अगदी मोफत देण्याचं काम देखील वेगवेगळ्या टप्प्यावर होते. पुरंदवडे गाव इथे तर आवर्जून ही सेवा दिली जाते. खरं तर वारीमध्ये चालणं महत्त्वाचं आहे आणि चालत असताना तुम्हाला ज्या वेदना होतात ते कुठेतरी सहन करण्याची ताकद या जोड्यांमुळे मिळते, पण तेच तुटल्यानंतर पुढे कुठे शिवायचा हा प्रश्न असतो. ही सुविधा मिळते, काय महत्त्वाचं वाटतंय?
हे वारीत येताना हे महत्त्वाचं अन्न पाणी जेवण जरी नाही मिळत तरी चालतं, पण चप्पल तुटलेली असल्यानंतर चालता येत नाही, पायाला फोड येतात, पुढे वारी प्रवास करायचा असतो. हे मोफत जे जोड शिवायचं मिळतं ते इथं म्हणजे योग्य वाटतं, असं वाटतं की आनंद वाटतो ह्या वारीचा.
अर्थातच ऐकले ही भा हा भाव आहे की चालून चालून जेव्हा चप्पल जोडे तुटतात तर वारी थांबवता येत नाही. एक वेळ खायला भाकर नाही मिळत चालेल, पण वारी थांबवायची नाही. आणि जर तिथे तुटलेली चप्पल शिवून मिळणार असेल तर वारीचा प्रवास अधिक सुकर होतो. जसं तुम्ही म्हणाले की सेवा भाव हा खूप महत्त्वाचा किंवा हा कणा आहे संप्रदायाचा. कोणत्याही व्यक्तीला आपण सेवा देत असतो कोणत्याही स्वरूपात. ही सेवा पुरवत असताना तुम्हाला काय आनंद होतो? दरवर्षी आपण ही सेवा पुरवतो.
आमच्या पुरंदावडे ग्रामपंचायतीच्या वतीनं पहिल्यांदा सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी आम्ही सेवा देण्याचा आहोत. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती तया लागे विना प्रीती. ही प्रीती जी आहे, हा भाव आहे, हा भाव सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा माऊलींनी दिलेला संदेश, तुकोबारायांनी केलेला त्याचा कळस, हा हाच आमचा भाव. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती तया लागे विना प्रीती. ही प्रीती जी आहे, हा भाव आहे, हा भाव सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा माऊलींनी दिलेला संदेश.
हर्षद गोरखासह गोविंद वाकडे, news eighteen lokmat, Purandawade.
पालखी सोहळ्यात ठिकठिकाणी रिंगण सोहळे रंगतात, मात्र गोल रिंगण आणि उभं रिंगण हा सोहळा नेमका काय असतो, या रिंगण सोहळ्याची शिस्त काय असते हे सांगतायत आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे.
ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण पुरंदवडे इथे पार पडतं आणि हा सोहळा, या सोहळ्याचं वर्णन कोणत्याही शब्दात करता येणार नाही, इतकं नयनरम्य असतं. अर्थातच गोल रिंगण असू देत किंवा उभं रिंगण असू देत, या पालखी सोहळ्यातील या रिंगणांना अत्यंत महत्त्व असं आहे. खरं तर अनेक किलोमीटर चालून आल्यानंतर या सगळ्या वारकऱ्यांचा थकवा जावा म्हणून हे रिंगण जे आहेत ते खेळ प्रकार आहेत. मात्र असं असलं तरीही रिंगणामध्ये धावणारे जे अश्व आहेत त्यावर स्वतः माऊली विराजमान असतात, जगद्गुरू तुकोबाराय विराजमान असतात आणि म्हणून त्या अश्वांच्या पायाखालची धूळ भाळी लावण्याची जी प्रथा आहे ती आजही आपल्याला रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी बघायला मिळते. या पद्धतीनं तीन उभे रिंगण, तीन गोल रिंगण असं मजल दर मजल करत वेगवेगळ्या टप्प्यावर रिंगण सोहळे आपल्याला अनुभवायला मिळतात. मात्र उभं रिंगण असू देत किंवा गोल रिंगण असू देत, याची एक विशिष्ट अशी रचना असते. गोल रिंगण जे आहे ते गोल, जो आपण कपाळावर गोल एक गंध लावतो त्या पद्धतीने त्याची रचना असते आणि दुसरीकडे जर बघितलं तर उभं गंध जे असतं त्या पद्धतीनं उभं रिंगणाची रचना असते. या रचना एवढ्या शिस्तबद्ध असतात की आपण दुरून बघताना किंवा त्या रिंगणामध्ये सहभागी झाल्यानंतर कळतंय की आपण या रिंगणाचा जर सहभाग घेतलाय रिंगणामध्ये तर आपला थकवा जातो. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद. हा आनंद सतत मिळत राहावा म्हणून हे वेगवेगळ्या टप्प्यावरचे खेळ प्रकार आहेत. आता पंढरी जवळ येते आणि हा उत्साह जो आहे तो या वारकऱ्यांमधला कायम राहिला पाहिजे म्हणून हे रिंगण सोहळे रंगतात. अर्थातच हे रिंगण सोहळे रंगत असताना ज्या ठिकाणी रिंगण सोहळे पार पडतात त्यानंतरही तिथे वेगवेगळे जे खेळ प्रकार आहेत, आटापाट्या असतील, खो खो असतील, जे वारकऱ्यांच्या पावल्या असतील, ते अनेक ठिकाणी वेगवेगळे वारकरी जे आहेत, दिंड्या आहेत, दिंड्यातली जी तरुण मंडळी आहे ती खेळताना आपल्याला दिसते. या सगळ्या मागचा हेतू एकच आहे की आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग, म्हणजे केवळ आनंद घ्यायचा, परमार्थ जो आहे तो कर्मठपणाने आपल्याला साधता येतो असं कोणी म्हणत असेल तर त्यावर खरं तर त्याचं हे उत्तर आहे की तुम्ही हसून नाचून गाऊन खेळून परमार्थ साधू शकता. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आहे हे रिंगण सोहळे जे माऊली आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद गोरकासह गोविंद वाकडे, news eighteen lokmat, Purandawade.
Ashadhi Ekadashi अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आणि सर्व संतांच्या पालख्यांचं जिल्ह्यामध्ये आगमन झालंय. या पार्श्वभूमीवर विठ्ठल मंदिर समितीनं पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना सोयी सुविधा देण्याची तयारी सुरू केलेली आहे.
आज आषाढ शुद्ध सप्तमी आहे आणि पंढरपूरमध्ये लाखो भाविक दाखल झालेले आहेत. मंदिर समितीने ही जे पत्राशेड केलेले आहे दर्शन रांगेसाठी, पदस्पर्श दर्शन रांग येथून जाते. मंदिरात समितीने ही व्यवस्था केलेली आहे. पत्राशेडमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे. राज्य सरकारकडून पंधरा लाख भाविकांसाठी पाणी आणि ज्यूस असे देण्यात येणार आहेत, त्याची पूर्तता करण्यात येत आहे आणि विश्रांती कक्ष करण्यात आले आहेत. आपत्कालीन कक्ष आहेत ते विविध ठिकाणी कर ठेवण्यात आलेले आहेत. मंदिर समितीकडून ब जे सूचना फलक लावलेले आहेत त्या सूचना फलकानुसार भाविकांना समजावे नेमकं कोणत्या पद्धतीने इथं स सोयी सुविधा केलेल्या आहेत किंवा मार्गदर्शन करण्यात आलेले आहे, जेणेकरून हे पदस्पर्श दर्शन आहे लवकरात लवकर व्हावं अशी इच्छा आहे. त्याच्यामागचा हेतू आहे. आपत्कालीन कक्ष आहेत, इतर ठिकाणी आहेत. या पत्राशेड रांगेच्या इथं सुद्धा आपत्कालीन कक्ष करण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणतीही परिस्थिती उद्भवली तर तात्काळ मदत करण्यात येईल अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. व्ही आय पी दर्शनावर आळा बसवण्यात आला आहे, त्यामुळे पदस्पर्श दर्शन लवकर होताना दिसत आहे. मुख-, मुख्यमंत्री सरप्राईज व्हिजिट देणार होते असं बोलण्यात आलेलं आहे, मात्र त्याच्या आधी मंदिर प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेले आहे. सोलापूर जिल्ह्यात पालख्यांचा आगमन झालेलं आहे आणि जसं जशी वेळ जाईल तसं आ-, आषाढ शुद्ध एकादशीचा सोहळा लवकर, अ, ज-, जवळ येईल तशी गर्दी ही वाढत जाणार आहे. परंतु प्रशासन सज्ज झाल्यामुळे वारी ही सुखकर होताना दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश महामुनीसोबत वीरेंद्र सिंह उत्पात, news eighteen lokmat, Pandharpur.
राज्याच्या कानाकोपऱ्यातून पालख्या आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या आहेत आणि याच वेळी तुकोबांच्या आणि माऊलींच्या रिंगण सोहळा जो तो रंगतो. याचबरोबर भजनात दंग झालेले वारकरी पावली खेळतात. अगदी देहभान विसरून वारकरी आपली कला सादर करत असतात. इंदापूर तालुक्यातील बाबुळगाव प्राथमिक शाळेच्या वतीनं आनंदवारी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बालवारकऱ्यांनी दिंडी काढली. यावेळी पारंपरिक वेशभूषा केलेल्या बालवारकऱ्यांनी दिंडीत सहभाग घेतला. महिलांनी फुगड्या खेळल्या. खांद्यावर पालखी, गळ्यात पखवाज, हातात टाळ, विना, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि मुखी हरिनामाचा जयघोष करत परिसर दणाणून सोडला होता. यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.